न्यायासाठी तुमच्याकडे आले आम्ही मारामारी करायला आले. तो आमच्या माणसावर हात उचलला, एकटा माणसाला बघून 25 लोक.
मंदिर आपलं, देव आपलं, दादागिरी त्यांची.
हे असं जर चाललं ना, जसं विठ्ठल रुक्माई मंदिर, तुळजाभवानी मंदिर सरकारच्या ताब्यात गेले, हे सुद्धा एक देव आहे.
बाजूचा बबलू म्हणून आहे, त्याला 20 लाखाला देऊन टाकले. बाहेरचं जे ग्राउंडमध्ये जे भूत लागणारे जे जे आहे त्याला 10 लाखाला बंदगिरी दिली आणि बाकीच्या वसुलीला बंदगीला 10% प्रमाणे कमिशन दिले. मग ह्याच्यामध्ये कमिटी काही दखल घेतलं ठीक आहे, थोडाफार लोक येतात लोकलवाले, त्यांच्यासाठी थोडं आवाज उचला ना तुम्ही, म्हणजे आम्हाला पण न्यायासाठी तुमच्याकडे आम्ही भांडतो ना. दुसरा आम्ही काय अपेक्षा केले का? कमिटीवर आम्ही काय आरोप टाकलो का? कमिटी काय चुकीचं करायला आम्ही म्हणतो का?
म्हणतो ब्लॅकमेल करतो.
आज त्या लोक नाही, एक मिनिट.
या ठिकाणी मला ब्लॅकमेल का करतात? सीतारामाची शपथ खावा तुम्ही, सगळ्या पंच कमिटी सीतारामाची शपथ खावा, ब्लॅकमेल केलं म्हणून.
ते बोलतात ना ब्लॅकमेल म्हणून.
अहो, करोड म्हणून.
एक मिनिट, एक मिनिट दादा. नाही, एक मिनिट मला बोलू द्या. ब्लॅकमेल म्हणून म्हणतात ना दादांना, ब्लॅकमेल म्हणजे आम्हाला मंदिराशी काय अपेक्षा ठेवून ब्लॅकमेल करू? तुम्ही मंदिराच्या कमिटी आहात ना, तुमचं घरचं तर नाही आहे ना मंदिर, आम्ही पण दर्शन करतो ना, तर नुसतं वैयक्तिक आहे आपले. मग तुमच्या हातात होत नसेल तर सरकारच्या ताब्यात द्या द्या मंदिर.
100%
तुमच्या ताब्यात का ठेवतात तुम्ही? तुम्हाला होत नाही, तुम्हाला पुरत नाही. आम्ही जे मागतो न्याय, न्याय, न्याय द्या ना आम्हाला. न्यायासाठी तुमच्याकडे आले आम्ही आणि मारामारी करायला आले. तो आमच्या माणसावर हात उचलला, एकटा माणसाला बघून 25 लोक न्याय देत नसेल तर पंच कमिटीमध्ये राजीनामा द्या, दुसऱ्या बसू द्या युवा पिढी. तुमच्या हातात होत नाही ना, कलेक्टरच्या हातात, कलेक्टरच्या हातात ताब्यात द्या.
काका, तुम्हाला तुम्ही या गोष्टीचं एक सहा दिशा करा. हे का चाललंय गड्ड्यावर?
आणि तुम्ही करत नाही, फक्त पैसा मुख्य का तुम्हाला? दुसरा कोणाचा जीव नाही का?
जीव गेला तर
अहो, तुम्ही राहणार का राहणार का? आम्ही राहणार नाही. पण मंदिर राहणार, मंदिर उद्या सुरक्षित पाहिजे म्हणजे तुम्ही बरोबर न्याय द्या. त्यांना घेऊन काय चाललंय?
बघा, तुम्हाला सांगतो, हे असं जर चाललं ना, जसं विठ्ठल रुक्माई मंदिर, तुळजाभवानी मंदिर सरकारच्या ताब्यात गेले, हे सुद्धा एक दिवस जाईल बघा.
मग आम्ही सर्वजण जाऊ.
या त्यावेळेला
आम्हीच आंदोलन करू ना,
आम्ही आंदोलन करू, सरकारच्या ताब्यात जाऊ.
हा.
मग तेव्हा कमिटी काय करणार आहे का? आमच्या विरोधात जाऊन त्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार.
एक गोष्ट, जेव्हा ट्रस्ट पूर्ण घेत असते ना, त्याला ऐकायला एक गोष्टीला त्याला बजावून सांगितलं पाहिजे, तो मुसलमानाला नेमू नको, मुसलमानामुळे आम्हाला अडचण व्हायला लागलाय, तुम्ही एवढं बोलू शकत नाही का?
आणि तो रानू क्लिअर म्हणतो, ए मैंने उसको दिया, मीच गेलतो तिथं विचारायला, मैंने वो बंदी को दे दिया, वो का लाइन पे, वो मेरा तरफ नहीं है, मैं ये देखने का है, वो क्या देखूं क्या मैं, मेरे को नहीं होगा, उसके पास जाओ, वो जो आणि काय म्हणते एका रक्कम ठीक आहे.
द्या ना, यांना द्या ना, यांनी
म्हणतो तरी दिला नाही, रेकॉर्डिंग आमच्या पशी
माझ्याकडे पण आहे रेकॉर्डिंग. ठीक है, मैंने क्या बोला, शेठ उसको मत दो, पूरा जो दे रहा है ना 10 लाख में, चलो मैं 12 लाख देता हूँ, मुझे दे दो. ठीक आहे, नुकसान करावं लागत आहे, 2 लाख जास्त द्यालो ना, का दिलं नाही मला? होता नाही म्हणजे मला 25 लाख रुपये म्हणतो, त्याला 12 लाखात देतो, म्हणजे त्याला 10 लाखात देतो. ही कितपत चांगलं आहे तुम्ही सांगा. आपले कमिटी लोक आपले समाजाचे म्हणतात ना, आपले हिंदू धर्मातले सगळेजण मिळून हे आलं तर यात्रा आहे ना.
मंदिर आपलं, देव आपलं, दादागिरी त्यांची.
ब्लॅकमेल दादाने केलंय, ठीक आहे, दादाने ब्लॅकमेल केलं ते
ब्लॅकमेल केलं मग सीताराम, त्या सीतारामाला
ब्लॅकमेल करायचं काय तुमच्याकडं?
2 मिनिट थांबा हो,
शिवरेखावा
देवाकडनं ब्लॅकमेल करणार आहे.
पुरावे ठेवा, पंच कमिटी प्रेस कॉन्फरन्स घ्या, सुधीर बहिरवाडे आम्हाला ब्लॅकमेल करतो, पुरावे सही सादर करा ना. कमिटी बसून का गप बसले तुम्ही? तुमच्या काय चुका आहेत ना त्यात?
काय चुका?
मग तुम्हाला माहित आहे का? तुम्हाला माहित आहे. मग तुम्ही
हे सर्व तुमची चूक आहे. आम्ही किती वेळा सांगायचं?
हो, तुमच्या चुका काय? लिलाव पद्धतीत तुम्हाला धर्मादाय आयुक्तांनी काय म्हणलं, आदेश पण आहे आमच्याकडे, लिलाव
तुम्ही
हो काका, 2 मिनिट ऐका, आमच्याकडे आदेश आहे तरी सुद्धा मी परवा येऊन भेटून काय म्हणलो काका, हो 2 मिनिट थांबा ऐका.
पद्धतीत द्या, लिलाव पद्धतीत देत नाही. अहो तुमच्या विरोधात जायला आम्हाला असं काटा येतात की बाबा आमच्या लोकांना सुद्धा आपल्याला जायचं का, नको वाटतं आम्हाला यायला.
हो मी विठ्ठल, मी परवा काय म्हणलो, माझ्याकडे आदेश आहे, पत्रकार परिषद घेतली, न्यायालयाने आदेश दिला, सर्व गड्डा प्रत्येक दुकाने लिलाव पद्धतीने करून द्या.
दाखवा तसा आदेश होता, तसा आदेश असेल दाखवा मला.
काय तुम्हाला दाखवतो की, दाखवतो की मला अहो मग एकाला 2 मिनिट ऐका.
तसं प्रत्येक दुकान आता ऐकून घ्या पहिला. प्रत्येक दुकान
हा हा
स्टेटमेंट देऊ द्या.
प्रत्येक दुकान लिलाव पद्धतीने दिलेला द्या असा आदेश मला दाखवा.
हा
मी आता सर्व
असं नाही, असं नाही,
2 मिनिट ऐका. हा
आता द्या, आता द्या.
तुम्ही पण दाखवा, असं नाही, तुम्ही पण दाखवा.
आम्हाला ज्या पद्धतीने करायला गव्हर्नमेंट सांगितलं त्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे.
मग तुम्ही डिक्लेअर करा ना, तुम्ही डिक्लेअर करा ना,
कसं केलं, कसं सांगितलं? हो थांबा,
आम्ही त्या पद्धतीने केलेलं आहे.
तुम्ही डिक्लेअर
कसं सांगितलं तुम्हाला गव्हर्नमेंट?
त्या
थांबा, कसं सांगितलं तुम्हाला सांगा.
हो, कसं गव्हर्नमेंट कसं सांगा नाही.
हा सांगा की सांगा, थांबा थांबा, तुम्ही लपू नका, तुम्ही क्लिअर सांगा.
काय लपवलंय?
त्यांनी सांगायला लागले, सांगा.
त्यांनी जुने त्यांना माहिती आहे सगळं.
गव्हर्नमेंटने तुम्हाला कसं दिलं आदेश ते सांगा.
कसं दिलं तुम्हाला सांगायचं त्यांनी.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. हो
एक गोष्ट एवढी तुम्ही समजून घ्या, जेवढं समजतं तेवढं सोपं नाहीये. बोलणं खूप सोपं असतंय, प्रॅक्टिकल मध्ये एवढं सोपं नसतंय.
अहो
काय उगी चार जण येऊन गोंधळ घातला म्हणजे होतं असं नाही. तिथं आम्हाला संस्था चालवताना काय लागतंय?
सर्व शक्य आहे. आमचा कार्यकर्ता जीव गेला तर तुम्ही कोण जबाबदार आहे?
हा तुम्ही कोड एक लक्षात घ्या, तुमच्या अडचणी आम्ही म्हणतो, आम्हाला का नाही का अभिमान?
आमची अडचण आहे, आमची अडचणी काय आहे?
आम्हाला नाही का अभिमान? आम्ही हिंदू आहे त्याचा आम्हाला नाही.
अहो तुम्हाला अभिमान आहे ना, मग ते सोडा की, त्या माणसाला काढा की.
अहो प्रत्येकच करू शकत नाही, करू शकत नाही.
अहो तुम्ही त्या टेंडर तुम्ही 2 मिनिट ऐका.
आम्ही लिगली जे करायचं ते केलेलं आहे.
हा टेंडर त्याला दिला ना, त्याला टेंडर कुणाला दिला तुम्ही?
आम्ही प्रत्येक गोष्ट करू शकत, आम्ही
ते माणूस असतं का तिथं?
हात जोडून तुम्हाला एक विनंती आहे, आता त्या बंदकीमुळे आमचा कार्यकर्ता जखमी झालाय. ऐका 2 मिनिटं, जखमी झालाय. आता त्या बंदकीला स्टॉल देऊ नका त्याला. इथं कारवाई तर आम्ही करू, आम्ही करू.
कमिटी पण दाखवलं हो.
कमिटीकडून पण कारवाई व्हायला पाहिजे. त्याला दुकान त्याला त्याला आता स्टॉल यावेळी त्याला देता कामा नये. पुढच्या वेळी आपण आम्ही 6 महिन्या अगोदर आपण नियोजन करू आणि 100% हिंदूंचा व्यापार आपण इथं हे करू.
आणि बघायला पण हिंदू लोकांना बोला, मुसलमानांना बोलू नका.
हा
बघायला पण हिंदू लोकांना बोला, मुसलमानांना बोलू नका.
आम्ही बोलत नाही हो.
कारण जे आहे ना
आम्ही पण त्या स्टॉल घ्यायला या म्हणून बोलवतो.
तुम्ही बोला, हिंदू लोकांनी या म्हणून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या परिवर्तन 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.